नमस्कार, मी पुण्यावरून Sangeeta Tiwari, माजी शिक्षण मंडळ अध्यक्ष. माझा एक प्रश्न पुण्याचे खासदार माननीय मुरली मोहोळ यांना, केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ यांना, तसेच त्यांच्याबरोबर पुण्यातून निवडून आलेले सर्व आमदार यांना एकच प्रश्न आहे. पुणे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काही करणार आहात का नाही? आजच्या तारखेला 30 मुलांच्या मागे एक शिक्षक असा कायदा असताना, RTEचा कायदा असताना तसं होत नाहीये. <clears throat> 500 मुलांच्या मागं 4 शिक्षक आहेत, अशी शाळांची दुरावस्था आहे. पवित्र पोर्टलवरनं तुम्ही उर्दू, कन्नड, इंग्लिश, मराठी 500 लोक जरी घेतली तरी किती शिक्षक तुमच्या प्रत्येक प्रत्येक शाळेला गेलेले आहेत. आजच्या तारखेला मुख्याध्यापक नाही आहेत. अहो, पूर्ण पुण्याचा नका बघू, कमीत कमी आपल्या भागातल्या शाळांमध्ये व्हिजिट द्या, व्हिजिट द्या आपल्या शाळांमध्ये आणि तिथल्या मुलांशी बोला. अहो, काही काही मुलांना काहीच कळत नाहीये, इंग्लिश बोलता येत नाहीये. आणि माझा सगळ्यात पहिला एक प्रश्न आहे, माननीय मुरली मोहोळजी, खासदार साहेब, केंद्रीय मंत्री साहेब, आयुक्तांशी बोला ना हो. तुम्हाला एक सांगते, TFIच्या ज्या तुम्ही टीचर्स नियुक्त केल्या आहेत त्या कायदेशीर आहेत का? नाही. आकांक्षा फाउंडेशन आणि TFIचे जे टीचर्स घेतलेत ते D.Ed नाही आहेत, ते B.Ed नाही आहेत. RTEच्या कायद्यानुसार हा गुन्हा आहे. का बरं देत नाही तुम्ही? शिकवणारे टीचर द्या. इलेक्ट्रॉनिक इंजिनियर, ITचा इंजिनियर काय शिकवणार आहे मुलांना? ठीक आहे, ते खूप हुशार असतील, त्यांचं ज्ञान वेगळं आहे आणि एका शिक्षकाचं, एका गुरुचं ज्ञान वेगळं असतं. गुरुच्याकडे कला जी असती, D.Ed B.Edच्या माध्यमातून त्यांनी परीक्षा दिलेल्या असतात आणि ते लहान मुलांना, विद्यार्थ्यांना चांगल्या परे शिकवतात. नुसतं आर्ट आणि क्राफ्ट शिकून मुलं पुढं नाही जाणार हो. मुलांना इतिहास, भूगोल, गणित, शास्त्र हे सगळे विषय शिकवायचे आहेत. पण हा सगळा खेळ खंडोबा चालू आहे. मी पत्रकारांशी बोलले, मी नेत्यांशी बोलले, मी गेले 15 दिवस सगळा पाठपुरावा करते, पण कुठेही मला रिझल्ट दिसत नाहीयेत. सगळी स्मशान शांतता आहे. शिक्षण मंडळाचे अधिकारी करतायत काय? प्रत्येक बीटचा एक अधिकारी असतो, तो करतोय काय? शिक्षक किती आहेत? आणि तुम्हाला आकांक्षा फाउंडेशनला तुम्ही एक पूर्ण शाळा देता, केसी ठाकरे शाळा, पूर्ण आकांक्षा फाउंडेशनचं हे कायद्याने बसतंय का? RTEच्या अंतर्गत हे शिक्षक चालतायत का? पहिला कायदा बघा, काहीतरी नॉर्म्स असतात ना हो आयुक्त साहेब, खासदार साहेब, काहीतरी RTEच्या नॉर्म्स आहेत, अटी शर्ती आहेत, कायदा आहे. सगळ्याचा बोजवारा उठलाय. सगळं म्हणजे यांचं शिक्षण लहान मुलांचं धाब्यावर बसवलंय. शिक्षकच नाही तर शिकणार काय पोरं?
तेव्हा मी पुणेकर जनतेला सांगते, जागे व्हा. आपल्या मुलांना व्यवस्थित शिक्षण मिळालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अधिकार दिलाय, फक्त आपण रिॲक्ट नाही होत. आज गेले कित्येक दिवस मी पाठपुरावा करते, माझ्याकडे पालक येत आहेत, पालक येत आहेत, घराणी करतायत. अहो पण तुम्ही त्या शाळेत जा, आयुक्तांकडे जा, बोला, नेत्यांकडे जा, तिथल्या स्थानिक आमदाराकडे जा. मी माननीय खासदारांनाही वेळ मागितलाय, आयुक्तांनाही वेळ मागितलाय, पण अजून मला मिळालेला नाहीये. परंतु आता जर त्यांनी वेळ दिला नाही मला, तर मी सर्व पालकांना घेऊन पुणे महापालिकेच्या त्याच्यावर मोर्चा नेईन. एवढंच आता आमच्या हातात राहिलेले, कारण का आम्हाला आमच्या मुलांची काळजी आहे, तुम्हाला आमच्या मुलांची काळजी नाही आहे. असती तर तुम्ही निश्चित याच्यावर कारवाई केली असती, नाही तर घाला आपल्या मुलांना पुणे महानगरपालिकेच्या शाळेत आणि बघा काय अवस्था आहे. सगळं थोतांड चाललेलं आहे, सगळं तोंडाला पानं पुसायची कामं चाललेली आहेत. मुख्याध्यापक नाही, शिक्षक नाही, शाळेची दुरावस्था, कोणतीही व्यवस्था नाहीये. जागे व्हा. आज जागे झाले तरच पुढची पिढी चांगली होईल. धन्यवाद.